हॅलो नमस्कार. तर आपला भाद्रपद शुक्ल पक्षातील पौर्णिमेला चंद्रग्रहण असं खूप मोठं राहणार आहे. तर त्या दिवशी गर्भवती महिलांनी काय करायचं आहे ते तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. जर कोणी बघितलं नसाल तर तुम्ही बघून घ्या, कारण ज्या ताई पाळतात, ज्या ताईंना असं वाटते की आपण पाळलंच पाहिजे, त्या ताई तुम्ही पाळू शकता. पाळणं म्हणजे काय, तर तुम्हाला एका जागी छान असं बसून आपण पूजा, ध्यान, मंत्रपठण आपल्याला करायचं आहे. आणि जर ज्या ताईंना अवघड जाईल, कारण त्यांना मेडिकल प्रॉब्लेम असतील, तर त्या ताई निवांत ग्रहण काळामध्ये झोप घेऊ शकतात. तसं काही नाही, तुम्ही तुमचं आरोग्य आधी ठेवायचं आहे, मग दुसऱ्या कार्याला महत्त्व द्यायचं आहे. तर चंद्रग्रहण म्हणजे असं काय मोठी अशी संकट असा काही काळ नाही, कारण हे पण ते एक शास्त्रानुसार एक कार्य ते त्याचं चालूच राहणार आहे. कारण चंद्रग्रहण हे एक पूर्णत्व वैज्ञानिक खगोलीय घटना आहे, त्याच्यामुळे आपल्याला काही घाबरायचं नाही. या काळामध्ये जसं जमेल तसं तुम्ही पाळायचं आहे. पण काही त्यांना असे प्रश्न असतात की ताई आम्ही पौर्णिमा पण आहे आणि चंद्रग्रहण पण आहे, तर आम्ही सत्यनारायणची पूजा करू शकतो का आणि कोणत्या लक्ष्मीच्या सेवा, कुंचम सेवा आम्ही करायची का? तर मी ज्या ताई पाळतात त्या ताईसाठी सांगते, कारण काही घरामध्ये असं असते की स्ट्रिक्टली सगळ्या गोष्टी पाळल्या जातात, मग त्या ताईंना अडचण येऊ नये म्हणून मी त्यांच्यासाठी टाईम सांगते की तुम्ही उद्या 12:30च्या नंतर आपल्याला वेदकाळ सुरू होणार आहे. तर वेदकाळ सुरू होण्याच्या अगोदर तुम्ही सकाळी लवकर 12च्या अगोदर तुम्ही सत्यनारायणची पूजा करू शकता. पण काही स्त्रिया अशाही असतात की त्यांच्या घरी पाळलं तर पण काही काही नाही आणि न पाळलं तरी काही नाही असं असतं. तर त्या ताईंसाठी मी सांगते की प्रदोष काळात तुम्हाला सत्यनारायणची पूजा मांडायची आहे. म्हणजे संध्याकाळी 6 वाजता तुम्ही 5च्या नंतर 6च्या नंतर तुम्ही सत्यनारायणची पूजा मांडू शकता. कारण आपला जो स्पर्श काळ आहे जे ग्रहणाचा, तो राहणार आहे 9:57 राहणार आहे. मेन काळ म्हणजे ग्रहण त्यावेळेस चालू असतं, तो काळ राहणार आहे 9:57 उद्या रात्री. तर त्या काळापर्यंत तर आपली सगळ्या पूजापाठ होऊन जातात. कारण ज्या या काळामध्ये वेदकाळामध्ये आपल्याला पूजापाठ केल्यानेच आपल्याला चांगला आपल्यावर परिणाम दिसून येतो. म्हणून आपली जी सत्यनारायणची सेवा आहे ती आपल्याला जशाच तशी चालूच ठेवायची आहे. उद्या संध्याकाळी तुम्ही सत्यनारायणची पूजा मांडू शकता, प्रसाद करू शकता, आरती करू शकता. ज्या काही तुमच्या कुंचम सेवा वगैरे असतील तर तुम्ही सकाळी सकाळी करू शकता, त्याचा काही अडचण नाही. सत्यनारायणच्या पूजेला कोणतंही बंधन नाही, कारण उद्या तर विष्णू भगवानांची सेवा ज्या गरोदर स्त्रिया करतात त्यांच्यासाठी खूप असा फलदायी राहणार आहे. गरोदर स्त्रिया तर तुम्ही आवर्जून सत्यनारायणची पूजा तुम्ही करा. जर तुम्ही इतर पौर्णिमेला जरी नाही केलात तरी उद्या तुम्ही आवर्जून सत्यनारायणची पूजा करू शकता. जर तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल तर खरंच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या देवांना कोणतंही ग्रहण वगैरे नसतं. कारण आपले देव आपले सगळे ब्रह्मांड नायक आहेत, पूर्ण ब्रह्मांड चालवणारे आपले देव आहेत, म्हणून त्यांना ग्रहण नसते. म्हणून त्यांना झाकाझाकी कुणा किंवा काही लोक पाण्यात वगैरे देव ठेवत असतात, तसं नका करू. तुम्ही तुमची नित्यकर्म, तुम्ही तुमची नित्यसेवा तुम्ही करू शकता. फक्त काही गर्भवती ज्या स्त्रिया आहेत काही थोडे नियम पाळून त्या करू शकतात. तर तुम्ही सायंकाळी सत्यनारायणची पूजा मांडू शकता. जर काही ताईंना मी जसं सांगितलं की तुम्हाला जर वेदकाळ असा नियम तुम्हाला पाळायचे असतील, तसं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही सकाळी 12च्या अगोदर करू शकता. 12च्या अगोदर केलं तरी चालते आणि संध्याकाळी सत्यनारायण केलं तरी चालते. तर आपल्याला उद्या एक उपाय करायचा आहे आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी. जे पिपळाचं झाड असते त्या पिपळाच्या झाडावर उद्या पौर्णिमा म्हणजेच भरली पौर्णिमा असल्यामुळे विष्णू भगवान आणि माता लक्ष्मी आणि अनेक देवदेवता पिपळाच्या झाडामध्ये वास करत असतात. त्यांचा आशीर्वाद पिपळाच्या झाडातून आपल्याला जास्तीत जास्त प्राप्त व्हावा म्हणून आपण त्या दिवशी सायंकाळी प्रदोषकाळी आपल्याला पिपळाच्या झाडापाशी जायचं आहे. एक दिवा घेऊन आपण कणकेचा दिवा बनवून घ्यायचा आहे. कणकेच्या दिव्यामध्ये तुम्ही काळ्या तिळाचा किंवा तुम्ही मोहरीचं तेल घेऊ शकता. तिथं आपल्याला पिपळाच्या झाडाच्या बुडाला आपल्याला त्या दिवशी दिवा लावायचा आहे आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे. आणि आपल्याला एक मंत्र बोलायचा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा तुम्ही मंत्र पठण तिथे करायचा आहे. तर या प्रकारे तुम्ही पौर्णिमेच्या सेवा तुम्ही तुमच्या नित्यसेवा जशा तुम्ही दर पौर्णिमेला करता, उंबरठा लेप हळदीचं लेपन वगैरे तुम्ही सगळे तुम्ही पौर्णिमेच्या सेवा तुम्ही अन्नपूर्णेची सेवा तुम्ही सगळ्या सेवा तुम्ही उद्या करून घ्यायच्या आहेत. कारण की आपल्याला 9:57 अगोदर आपलं सगळं नित्यकर्म पूजेचं होऊन जातं आणि जो स्पर्श काळ राहणार आहे ग्रहणाचा तो संध्याकाळी राहणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही काळजी करू नका, उद्याच्या सेवा करा आणि तुम्हाला उद्या पौर्णिमेच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. कारण आता लागणार आहे आपला मेन पंधरवाडा म्हणजेच पितृपक्ष पंधरवाडा. त्या महिन्यामध्ये आपल्याला आपल्या पूर्वजांसाठी खूप काही सेवा वगैरे करायच्या असतात. आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही व्हिडिओ पाहून तुम्ही सेवा करू शकता पितरांच्या. आणि उद्या दिवा लावायला अजिबात विसरू नका. आणि हो, कोण्या ताईंना अशी अडचण असते की पिपळाचं झाड तुमच्या आसपास नसतं, तर त्या ताईसाठी मी एक उपाय सांगते. तुम्ही तुमच्या घरामध्ये दक्षिण दिशेला तोंड करून तुम्ही पितरांचं स्मरण करून तिथे एक दिवा लावू शकता. आणि तसं जर नाही जमेल तर तुम्ही मुख्य दरवाजाला तुम्ही एक दिवा कणखेचा लावला तरी चालतो, पण तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही पिपळांच्या झाडाखाली लावू शकता. चला तर मग आजची सेवा स्वामीचरणी अर्पण करूया. व्हिडिओचा इथं शेवट घेऊया. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना, बाय बाय सगळ्यांना.